रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Vita शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे साठ संदर्भात आज आमदार सुहास अनिल भाऊ बाबर यांच्या उपस्थितीत VITA नगर परिषद येथे महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत महामार्गाच्या कामामुळे शहरातील नागरिकांना भेडसावत असलेल्या विविध समस्या, अडचणी आणि त्यांच्या निराकरणासाठी उपाययोजना यावर सविस्तर अशी चर्चा करण्यात आली. या प्रसंगी आमदार सुहास बाबर यांनी स्पष्ट निर्देश दिले की महामार्गाचे काम करताना कोणत्याही नागरिकाचे राहते घर, मालमत्तेचे नुकसान होणार नाही याची पूर्ण दक्षता घ्यावी. रस्ता रुंदीकरण करताना नागरिकांच्या अडचणी लक्षात घेऊन शक्य त्या ठिकाणी तांत्रिक पर्याय शोधावेत. तसेच रस्त्याचे काम दर्जेदार करण्याच्या सूचना देखील संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. आमदार बाबर यांनी नागरिकांच्या भावना लक्षात घेऊन कामाच्या प्रक्रियेत पारदर्शकता ठेवण्याचे आणि नागरिकांशी सातत्याने संवाद साधण्याचे आवाहन केलं. VITA शहरातील वाहतुकीची व्यवस्था सुधारून नागरिकांना दिलासा मिळावा हीच या बैठकीची प्रमुख भूमिका होती. या बैठकीस राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण पुणे विभागाचे अधिकारी सौ नाईक मॅडम, प्रांताधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, नगर परिषद मुख्याधिकारी तसेच संबंधित विभागाचे अधिकारी आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. Bureau report, seven star news.